नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावर जशी भरली वांगी मिळते ती आज आपण बनवणार आहोत. तर चला तर मग आता आपण ही भरली वांगी करायला सुरुवात करूयात. इथे मी पाव किलो वांगी घेतलेली आहेत आणि त्याची आपल्याला देठं ठेवायची आहेत आणि आपल्याला वांग्याला आता खाच पाडून घ्यायची आहे. पूर्ण हे करायचं नाही आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जेवढा मसाला भरता येईल त्या याने आपल्याला त्याला खाच पाडायची आहे. शेवटपर्यंत, एकदम शेवटपर्यंत न्यायचं नाही आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला त्याला खाचा पाडायच्या आहेत, म्हणजे वांगं किडकं आहे की नाही हे पण आपल्याला समजेल. तर अशा प्रकारे आपण वांग्याला सगळ्या खाचा पाडून घेऊयात आणि पाण्यात ठेवायचे आहेत वांगी, म्हणजे ती काळी पडणार नाहीत. हे बघा, या वांग्याबरोबर हे छान आपल्याला पिटुकलं पण वांगं मिळालेलं आहे आणि सगळ्या वांग्याला खाचा पाडून झालेल्या आहेत. आपण हे आता पाण्यात ठेवून देऊया. आणि आता या वांग्याच्या भाजीचा म्हणजे भरल्या वांग्याचा आपल्याला महत्त्वाचा मसाला बनवायचा आहे, तर तो आधी मसाला आपण बनवून घेऊयात. या भाजीचा मसालाच महत्त्वाचा आहे. तर मी इथे एक टेबलस्पून बडीशेपची पावडर घेतलेली आहे, दोन टेबलस्पून धने पावडर आणि एक टेबलस्पून जिरा पावडर घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा हळद घालायची आहे, एक चमचा हिंग घालायचा आहे आणि दोन चमचे आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. ॲक्च्युली या भाजीला काश्मीरी मिरची पावडर वापरतात, पण आता माझ्याकडे ती नाही आहे, त्यामुळे मी हे नॉर्मलच तिखट वापरत आहे. तसेच एक चमचा आपल्याला कसुरी मेथी लागणार आहे, ती घालूया. आणि एक चमचा आपल्याला आमचूर पावडर लागणार आहे. तर हा आपला त्याचा मसाला तयार झालेला आहे. आता पुढची प्रोसेस करायला आपण घेऊयात. आपल्याला काय काय मसाले लागतील हे आपण बघितलंच आहे. त्या या मसाल्यांव्यतिरिक्त आपल्याला दोन टेबलस्पून भरून आपल्याला बेसन पीठ लागणार आहे. आणि आता हे मी बेसन पीठ थोडंसं भाजून घेणार आहे, जेणेकरून त्याचा थोडासा कच्चटपणा जाईल इतपतच आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे. तर एखाद दोन मिनटं आपण हे बेसन भाजून घेऊयात.
बेसन आपलं भाजून झालेलं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे जे सगळे मसाले एकत्र केलेले आहेत ते याच्यामध्ये घालायचे आहेत आणि एखाद दोन मिनटं आपल्याला हे पण छान परतून घ्यायचं आहे. आणि मग हे थंड झाल्यावर आपण याच्यामध्ये मोहरीचं तेल वापरणार आहोत, सरसो का तेल, कारण ढाब्यावरच्या भाज्यांना वगैरे साधारण तेच तेल वापरतात आणि ते तेल छान लागतं, तर त्यामुळे मी त्याच्यामध्ये याच्यामध्ये तेच तेल वापरणार आहे. हे एखाद दोन मिनटं भाजून झालं ना, थंड झाल्यावर मग त्याच्यामध्ये आपण हे ताटलीत काढून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये तेल घालणार आहोत आणि आपला मग मसाला तयार होईल. मग हा मसाला आपण त्या वांग्यांमध्ये भरायचा आहे. आपला मसाला थंड झालेला आहे. त्याच्यामध्ये आता मी दोन टेबलस्पून मोहरीचं तेल घालतेय. काही काही या ठराविक भाज्यांना हे तेल खूप छान लागतं. आणि आता आपण हे हाताने सगळं छान मसाले मिक्स करून घेऊयात आणि मग हे आपल्याला वांग्यामध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. छान असं मिक्स करून घेऊयात. मस्त असा आपला मसाला तयार झालेला आहे. आता हा मसाला एक एक वांग्यामध्ये आपण छान भरूया. छान असा वांग्यामध्ये हा मसाला भरायचा आहे. आपण याच्यामध्ये मोहरीचं तेल वापरलेलं आहे. सध्या आमच्या इथे तर पावसाने गारवा आलेला आहे. अशा याच्यामध्ये मोहरीचं तेल वापरलं तर गारव्याचा त्रास होत नाही. हे बघा, अशा प्रकारे आपण या वांग्यामध्ये सगळा मसाला भरून घेऊया आणि अशा प्रकारे सगळी वांगी आपण मसाल्याने भरून घेऊयात. हे बघा, छान असा दाबून दाबून मसाला भरायचा आहे. अशा प्रकारे आपण सगळी वांगी भरून घेऊयात. कढईत तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण एक एक वांग घालून ते दोन ते तीन मिनटं आपण परतून घेऊया. थोडंसं शिजायला पाहिजे ते.
छान अशी भरली वांगी होते ही. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. आता ही वांगी आपण छान परतून घेऊयात. ही जी वांगी आपण परतायला ठेवली ती अदनमधनं त्याची बाजू पलटवून ती सगळ्या बाजूने आपण छान परतून घेऊयात. आपली वांगी परतून होत आहेत तोपर्यंत आपण त्याच्यात जे दही घालायचं आहे तर त्या दह्यामध्ये आणि काय काय मसाले घालायचे आहेत ते आता आपण बघूयात. इथे मी एक वाटी दही फेटून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हिंग घालायचा आहे, अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे आणि मगाशी जे आपण याच्यामध्ये मसाला भरलेला आहे तो मसाला थोडासा शिल्लक आहे, तो पण मसाला याच्यामध्ये घालायचा आहे आणि आपण हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे आता आपण छान दही मिक्स करून घेऊयात. छान तर्रीवाली अशी ही भाजी बनते. हे बघा, हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. हे छान मिक्स झालेलं आहे. याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूया आणि मी इथे एक हात चमचा साखर घालते. कारण ॲक्च्युली या भाजीमध्ये साखर घालत नाहीत, पण आमच्याकडे थोडंसं आम्ही कुठलीही भाजी केली की त्याच्यामध्ये साखर गूळ घालतो. ते छान मिक्स करून घेऊया परत एकदा. आणि आता आपली वांगी कुठपर्यंत शिजली आहे ते बघूयात. वांगी बघा बऱ्यापैकी शिजलेली आहेत. आता आपण ती काढून घेऊयात आणि याच कढईमध्ये पुढे भाजी बनवायला सुरुवात करूयात. याच कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण जिरं घालूया, थोडीशी मोहरी घालूया आणि त्याच्यामध्ये आता आपण दोन हिरव्या मिरच्या मी अख्ख्याच घेतलेल्या आहेत आणि एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे ते घालूया आणि हे छान परतून घेऊयात.
कांदा थोडासा गुलाबी रंगाचा होईपर्यंत आपण हे परतून घ्यायचं आहे. कांदा छान परतून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो प्युरी घालायची आहे. इथे मी दोन टोमॅटोची प्युरी केलेली आहे. त्याच्याबरोबर मी चार लसणीच्या पाकळ्या आणि एक आल्याचा तुकडा घालून हे सगळं मी मिक्सरमधनं वाटून घेतलेलं आहे. तर आता हे घालून आपण हे छान ढवळून घेऊयात आणि या टोमॅटोला तेल सुटेपर्यंत आपण छान हे परतून घेऊयात. टोमॅटोला छान तेल सुटलेलं आहे. आता ना याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया, म्हणजे हे थोडंसं थंड होईल, जळणार नाही. आणि आपल्याला तर हा गॅस थोडा वेळ बंद करायचा आहे आणि याच्यामध्ये आपण जे दह्यात सगळे मसाले घातलेले आहेत ते दही याच्यामध्ये घालायचं आहे. गॅस बंद एवढ्याकरता करायचा आहे कारण दही फुटू नये म्हणून. सगळं आता हे परत छान मिक्स करून घेऊया आणि मग आता गॅस आपण लावू शकतो. आणि हे छान आपण मंद आचेवर ठेवून हे छान आपण मधनं मधनं ढवळत राहूया. याला छान उकळी आलेली आहे आणि एक साईडनी तेल सुटायला लागलेलं आहे. याच्यामध्ये ना आता आपण थोडंसं पाणी घालूया, ढवळून घेऊया छान. याला एक उकळी आणून देऊया परत एक चांगली आणि मग याच्यामध्ये आपण वांगी घालूयात. याला आता छान उकळी आलेली आहे. याच्यामध्ये आता आपण एक एक वांग घालूया आणि परत त्याला साधारण आपण तीन ते चार मिनटं उकळी आणून देऊयात. ही आपली ही वांग्याची भाजी तयार झालेली आहे. त्याच्यावर मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, थोडीशी आता कसुरी मेथी घालूया आणि आपण गॅस बंद करून घेऊया आणि भाजी सर्व करूया. मस्त चमचमीत तर्रीदार अशी ढाब्यावर व हॉटेलमध्ये जशी वांग्याची भाजी आपण खातो त्याच पद्धतीची ही वांग्याची भाजी झालेली आहे. तेव्हा तुम्ही ही भरली वांगी नक्की करून बघा. बनवायला अतिशय सोपी अशी ही पद्धत आहे. बनवा आणि तुम्हाला ती आवडली का ते मला जरूर कळवा. धन्यवाद.